Varanasi Kashi Vishwanath येथील जगप्रसिद्ध मणिकर्णिका घाटाची प्रसिद्ध मसानी होळी रविवारी अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात सुरू असलेल्या श्रावण महिन्यात आयोजित करण्यात आली होती. सायंकाळी सात वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरचे पुजारी कोळी समाज अंबरनाथ यांनी केले होते, ज्याचे मुख्य आयोजक विजय चाहू पाटील, रवी चाहू पाटील, युवराज विजय पाटील, रुद्रराज रवी पाटील होते. भोलेनाथचे भक्त अंबरनाथ शिवमंदिर येथे मसाने यांच्या होळीच्या कार्यक्रमासाठी काशी विश्वनाथ येथून बोलवण्यात आले होते. श्रावण महिना सुरू होताच भगवान शिवमंदिराचा परिसर महादेवाच्या जयघोषाने दुमदुमून गेला, तर कावडियांची गर्दी झाली होती. दूरदूरवरून स्त्री पुरुषांचे जथ्थे आले व भोलेनाथला जलाभिषेक केला. महाराष्ट्रात पहिल्यांदाच अंबरनाथ शिवमंदिर येथे मसाने होळीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, जिथे भोलेनाथच्या शिवभक्तांची गर्दी झाली होती. मसानी होळी हा पारंपरिक कार्यक्रम आहे, जो काशीच्या मणिकर्णिका घाटावर आयोजित केला जातो. भगवान शंकरानेच मसाने होळी सुरू केली होती. रंगभरी एकादशीच्या दिवशी भगवान शंकराने गौण पूजा करून माता पार्वतीला काशीत आणले होते. त्यानंतर त्यांनी मित्रांसोबत रंग आणि गुलालाची होळी खेळली होती. मात्र स्मशानभूमीत राहणाऱ्या भूतपिशाच इत्यादींसोबत होळी खेळण्याची त्यांना संधी मिळाली नाही, म्हणून रंगभरी एकादशीच्या एका दिवसानंतर भोले शंकराने स्मशानभूमीत राहणाऱ्या भूत आणि पिशाचांसह होळी खेळली. तेव्हापासून काशी विश्वनाथमध्ये मसाने होळी खेळण्याची परंपरा सुरू आहे. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरातही ही परंपरा जोपासण्यासाठी युवराज पाटील यांनी पुढाकार घेतला. या उत्सवात भक्तमंडळींनी एकत्र येऊन भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा अर्चना केली. त्यानंतर चितेच्या राखेने होळी खेळण्यात आली.